ए गोड का रे, गोड का रे, ए, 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 लाडानी गोड, लाडानी गोड. ए, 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 अशी चव कुठं नाही बाबा, अशी चव कुठं नाही बाबा. दोनशे वाले दीडशे, दोनशे वाले दीडशे. ए, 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 पहिला ख, पहिला ख.
आठवडी विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्यापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. घराघरांमध्ये नवदुर्गेची पूजा आरास केली जाते, त्याचबरोबर नवरात्रीचे उपवासही केले जातात. यानिमित्त लागणारी फळं असतील किंवा घटही बसवले जातात. त्या घटासाठी लागणारं अन्नधान्य असेल, त्याचबरोबर फळं असतील, पानं असतील, त्याचबरोबर पालेभाज्या, फळभाज्या या सर्वांचेच दर काय आहेत. सध्या बाजार तर गजबजलेला दिसतोय. सणासुदीचे दिवस सुरू आहेत. प्रत्येकजणच या सणाचा उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय बाजारपेठेत खूपच चांगली उलाढाल सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. नक्की नेमकं काय आहे जाणून घेऊयात. चला तर मग, सध्या भाज्यांची आवक कशी आहे?
आवक भरपूर आहे, दर कमी आहेत.
आपल्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत आणि त्यांचे दर कसे आहेत?
हे बघा, भेंडी तीनशे रुपये दहा किलो होलसेलमध्ये आहे. दोडका वीस रुपये, दोनशे रुपये दहा किलो होलसेलमध्ये आहे. भेंडी पंचवीस ते तीस रुपये दहा किलो दर आहे. टमाटो दहा ते बारा आणि काकडी दोनशे रुपये दहा किलो, दुधी दीडशे रुपये दहा किलो, डबू दोनशे रुपये तीनशे दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो, भेंडी दोनशे रुपये दहा किलो, काकडी दोनशे रुपये दहा किलो.
डबू, बेनीस, काकडी, त्यानंतर त्या दुसऱ्या शेंगा आहेत त्या,
हे वसावरच्या शेंगा तीनशे रुपये दहा किलो, कोबी शंभर रुपये दहा किलो, फ्लावर दोनशेला पोतं बारा गड्डे.
कोबीज, फ्लॉवर फ्लॉवर आणि कोबीज यांचे दर जरा मध्ये कमी जास्ती होते.
दर कमी कमी झाला, आता दर वाढलेले आहेत.
आता काय झालेलं आहे?
आता कोबी फ्लावर दर वाढले.
सध्या त्यांची नेमकी आवक कशी आहे, कोणकोणत्या पालेभाज्या बाजारामध्ये आहेत जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार. जावेद जावेद बागवान.
कोणकोणत्या पालेभाज्या आहेत तुमच्याकडे,
पालेभाज्या मेथी आहे, पोकळा आहे, पालक आहे, मुळा आहे, कांदापात आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे.
काय दर आहेत प्रत्येकाचे?
प्रत्येकी दर पंधरा रुपयाची रेंज आहे, पंधरा ते वीस.
सध्या यामध्ये को कोणती भाजी महाग आहे असं वाटतंय?
मेथी मेथी जरा महाग आहे, पालक जरा माल कमी आहे, त्याला जरा विजल्यामुळं जरा लागड होऊन यायला लागले पालक, तरी पंधरा रुपयाची रेंज आहे.
मेथी महाग होण्यामागे काही कारण, आवक कमी झाली, काय झालं नेमकं?
हे पावसामुळे की नाही आवक कमी झालेली आहे, त्यामुळे जरा दर वाढलेला आहे.
मंगल प्रकाश बन्ने.
कुठून आला?
फुले नगर.
काय काय आहे तुमच्याकडे?
ढबू, कारली, दोडका, वांगी, काळी वांगी, घेवडा, भेंडी, जवारी गवारी, बिनीस, वरणा, मिरची, फ्लावर.
काय दर आहेत प्रति किलो?
प्रत्येकी किलो पन्नास रुपये, साठ रुपये किलो आहे.
आवक कशी आहे या भाजीपाल्यांची?
भरपूर आहे आता.
दरात काही फरक पडलाय? वाढलेत, कमी झाले?
कमी झालेत दर.
कशामुळे कमी झालेत असं वाटतं?
आता माल भरपूर आला आहे ना, त्यामुळं भ झाले.
सध्या नवरात्र उत्सव येतोय आणि या नवरात्र उत्सवाला खजूर यांची बाजारपेठेमध्ये कशी उलाढाल आहे, नेमक्या कोणकोणत्या प्रकारचे खजूर आहेत जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. गुलाल शिवाजी भोसले, आर एन मसाले. आता सध्या बाजारात जायदी खजूर आहेत, काळे खजूर आहेत, ब्लॅक खजूर आहेत, रेड खजूर आहेत. चार पाच प्रकार खजुरं चालू आहे. खजुराचे दर जरासं वाढलेले आहेत, कारण आता जरासं ते भारत पाकिस्तान युद्ध झाल्यामुळं दर वाढून आहेत. गेल्या वेळी साठ सत्तर रुपयाला मिळणारी खजूर आता एकशे चाळीसच्या आसपास पोचलेले आहेत. त्या खजुराचे प्रकार तुम्हाला दाखवतो. हे आता ब्लॅक खजूर आहेत, काळे खजूर. हे पावशेर आणि अर्धा किलोमध्ये येतात. हे आता एकशे ऐंशी रुपये किलो आहेत आणि एकशे साठ रुपये किलो आहेत. आता हे डब्यामधले येतात, जायकामध्ये खजूर येतात. हे बसते तो एक एक अर्धा किलोचे पॅक असते. हे बसते एकशे ऐंशी रुपयाला अर्धा किलो. हे रेड खजूर आहेत. खजूरचे भरपूर प्रकार आलेले आहेत बाजारात, खरं दर जरासं वाढून आहेत.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे सध्या? नवरात्र आता उद्यापासून सुरू होतीये, काय वाटतंय?
गिऱ्हाईक आहे भरपूर, जे खाणारे खाणारच आणि जे दर वाढून आहे ते एक किलो घेणारे अर्धा किलो घेऊन समाधान आहे.
नमस्कार, माझं नाव आहे योगेश नामदेव जाधव. आम्ही म पहिल्यापासून भरपूर वर्ष पानाचा व्यवसाय करतो. आज पानाचा दर नवरात्रीमुळे वाढलेला आहे. हे चाळीस रुपये शंभर आहेत. ती मोठी पानं पाहिजे असली तर साठ रुपये शंभर आहेत.
कशा पद्धतीने आवक कशा प्रकारे आहे सध्या पानांची, आणि दरवर्षी आपण हा पानांचा व्यवसाय करताय, नवरात्रीमध्ये या पानांच्या व्यवसायावरती नेमका कसा परिणाम होतो?
नाही, कसं असतं, पावसाळा असल्यामुळे पानाचे रेट हे वाढतच जातात आणि नवरात्री उत्सवामुळे पानं हे लागतच असतात, त्यामुळे पानाचा रेट हे वाढतच जातो.
सध्या नवरात्र उत्सव सुरू होतोय उद्यापासून, नारळाचे दर कसे आहेत?
नारळाचा सध्या रेट खू खूपच हाय आहे. ह्याचा आहे तो प चाळीस रुपये आणि त्याचा पस्तीस रुपये आहे. पण स्टील अजून गिऱ्हाईक तीसवरच अडकलेलं आहे. त्यांना असं वाटतं की अजूनही स्वस्तामध्येच मिळेल, पण गी आम्हाला पण तो मिळताना खूपच महाग मिळाला, त्यामुळे आम्ही देताना पण त्याच त्यांच्या म्हणजे सव म्हणजे ह्याच्यानुसार देतो आहे, पण अजून पण गिऱ्हाईक त्याच रेटनं मागत आहेत.
सध्या नवरात्र सुरू होतोय आणि त्या निमित्तानं फळांची आवक कशी आहे, दरामध्ये काही फरक पडला आहे का?
थोडाफार दहा वीस रुपयाचा फरक पडला आहे.
काय दर आहेत सध्या फळांचे?
काय मोसंबी आहे ते एकशे पन्ना पन्ना शंभरला दीड किलो. सीताफळ आहे श शंभरला दीड किलो, शंभर रुपये किलो आहेत.
आवक कशी आहे सीताफळांची
आवक जास्त आहे.
आणि संत्री?
मोसंबी बी जास्त आहे आवक.
कोणकोणती फळं आहेत?
मोसंबी आहे, पेरू आहे, अनार आहे, सीताफळ आहे, सफरचंद आहे, केळी आहे. केळी मोसंबी शंभरला सव्वा किलो आहे, अनार.
काय दर आहेत सध्या?
रुपये किलो आहे. पेरू ऐंशी रुपये किलो आहे. सफरचंद शंभर रुपये किलो आहे.
सध्या नवरात्र सुरू होतीये आणि या नवरात्रीनिमित्त आवक कशी आहे सगळ्या फळांची?
आवक आता जरा वाढमध्ये आहे, दर वाढ आहेत मालांचे आता.
केळी कशी आहेत साधारण?
केळी ज्वारी ऐंशी रुपये आहे, साधी पन्नास रुपये आहे.
माझं नाव कुलकर्णी.
कोणकोणत्या प्रकारचे मसाले विकता?
लवंग आहे आहे काळी मिरी आहे, बदाम फूल आहे, मसाला आहे, शहाजिरा आहे, जाईपत्री आहे, रामपत्री आहे, हळकुंड आहे, खडा हिंग आहे, मेथी आहे, मोहरी आहे, कस्तुरी मेथी आहे, जरा तीळ आहे, जिरा आहे, को त्यानंतर दोंडफूल आहे, खारीक आहे, बेदाणा आहे. हे संपूर्ण जर आता या दृष्टिकोनामध्ये उतरलेले आहेत.
काय कारण आहे मसाल्यांचे दर उतरण्याचे?
उतरण्याचे कारण असं आहे की मंदी असल्यामुळे सगळे दर उतरलेले आहेत.
सर्जेराव आयरेकर.
सध्या मालाचे दर कसे आहेत?
सध्या किराणा मालाचे दर आता सध्या स्थिर आहेत. साखर आणि तेलचे रेट घावडाव असतात, सध्या तर रेट स्थिर आहेत.
नवरात्र उत्सव आलेला आहे आणि त्या नवरात्र उत्सवामध्ये देवीला कडाकणी दाखवली जाते. त्यामध्ये हरभरा डाळ असेल, त्यानंतर पिठी असेल, यांचाही वापर, पिठी साखर असेल, यांचा वापर केला जातो. त्यांचे दर सध्या काय आहेत?
सध्या तरी त्यांचे पण रेट स्थिरच आहेत. असे काय नाही बाबा मालाची क्वालिटी प्लस रेट असं राहतो. सध्या आपल्याकडं म्हटलं तर तयार कडाकणी पीठ असं येतं हे, त्याच्यामध्ये हे सगळं रेडीकुक पीठ येतं. त्याच्यामध्ये साखर, मैदा, रवा, वेलची, जायफळ पूर्ण रेडीकुक पीठ तयार येतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही ॲड करायची गरज नाही.
काय दर आहेत त्याचे?
एकशे वीस रुपये किलो. नवरात्रीच्या वेळेस गड बसवले जातात, त्याच्यामध्ये नऊ प्रकारचे धान्य असं ते एकत्र असं मिक्सिंग येतं. ते मिक्स आपल्याला आहे, अवेलेबल आहे.
कोणकोणती वापर केला जातो?
त्याच्यामध्ये तूर येतं, परत मका येतं, बाजरी, नाचणा, गहू, सातू असे वेगवेगळ्या प्रकारचे नऊ धान्य येतात.
त्यानंतर त्याचे दर काय आहे?
ते वीस रुपये शंभर ग्रॅम या दरानं बसते.
काय विकता बाजारामध्ये?
खजूर विकतो, ड्रायफ्रूट विकतो, मसाला वगैरे असतं. सणावाराचं आम्ही खजूर असलं ड्रायफ्रूट वगैरे विकतो.
तुमच्या इकडे नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या नवरात्रीनिमित्त लागणाऱ्या साहित्य असतील, नवरात्रीबद्दल काय सांगाल?
नवरात्रीबद्दल खजूर आहे, ड्रायफ्रूट आहे, परत आमचं घागरा चोली असतं ते लावलेलं आमच्या पोरग्याने इथे म गंगा इथलं माधव रोड नव राजारामपुरी, हां घागरा चोली आहे. आणि आमच्या गावाकडे तर लय उत्सव न असतं ही सण.
काय वाटतं आपल्याला नवरात्र उत्सव आल्यानंतर काय आनंद असतो? देवीची पूजा असेल, बाकीच्या गोष्टी.
देवीची पूजा असते, नऊ दिवस उपवास असतं, गरबा खेळतो, दांड्यारा खेळतो, हां असा उत्सव न करतो आम्ही आमचा. हां इक इकडे करत नाही, कारण आमच्या गावाकडे लय उत्सव न असतं.
कशी पूजा केली जाते देवीची?
देवीची मूर्ती असते, मूर्ती बसवतो, गड असतं, गड बसवतो, त्यात आणि सगळं धान्य असतं, ते धान्य वगैरे घालून नऊ दिवस ते उग उगवायला लावायचं. उगतं असं झाडं मोठं मोठं होतं. हां
आज बाजारामध्ये तुम्ही खजूर, ड्रायफ्रुट्स, त्यानंतर खारीक, मनुकं विकताय. काय दर आहेत प्रत्येकाचे?
ते खायचं उपासाला, नऊ दिवस ही खाऊनच उपास करायचं, अन्न खायचं नाही.
दर काय आहे?
खजूर हाय दोनशे वीस रुपये किलो. हां, ड्रायफ्रूट आहे एकशे साठ रुपयाला पाव किलो.
ड्रायफ्रूट खारीक
खारीक साठ रुपये पाव किलो. मनुका साठ रुपये पाव किलो.
शारदीय नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात होते. हे नऊ दिवस उत्साहाचे, आनंदाचे असतात. सध्या कोल्हापूरमध्ये बाजारपेठेमध्ये चांगलीच उलाढाल होत असल्याचं पाहायला मिळतंय. पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, यांच्या बाबतीत ग्राहक मात्र आता आनंदीच आनंदी झालेले आहेत, कारण आता दरही कमी झालेले आहेत. मेथीचा विचार करायला गेलं तर मेथीची आवक कमी असल्यामुळं त्याच्या दरामध्ये काहीशी वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये उपवासासाठी फळं वापरली जातात, या फळांचे दर काहीसे चढ झाल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर खजूर असतील, पाने असतील, नवरात्रीसाठी लागणारे सर्वच साहित्यांचा दर मात्र वाढीव आहेत. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील सोबत वैभव चौगले.